You're watching Ahmednagar City Channel.
आज संग्राम भैया जगताप यांची पुन्हा हॅट्रिक झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि समस्त नगरकरांनी त्यांना निवडून दिलं त्याबद्दल मी नगरकरांचे प्रथम आभार मानतो. आज स नगरकरांनी विकासाला बहुमत दिलेलं आहे. जो विकास करतो तोच टिकतो असं नगरकरांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आज मी एकच वादा करतो, एकच वादा, संग्राम भैया पुन्हा. आणि आता आणि आता इथून पुढं विकासाची गंगा ही नगर शहरात आल्याशिवाय राहणार नाही. संग्राम भैया यांच्या रूपाने आज नगरला मंत्रिपद मिळणार अशी मला अपेक्षा आहे. आणि संग्राम भैयांना निवडून आणण्यासाठी सर्व मित्रमंडळी, सर्व नगर शहरातील सर्व जनता यांनी त्यांच्यावर दाखवलेल्या प्रेम प्रेमाबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि आमच्या Republican Party of India Ambedkar पक्षातर्फे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्याकडून संग्राम भैयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मला महिलांना, राष्ट्रवादी महिलांना इतका आनंद होत आहे की आज आपले शहराचे आमदार संग्राम भैया जगताप हे तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. त्याच्यामुळे आमच्या बहिणींना, राष्ट्रवादीच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचे भैया आज निवडून आलेले आहेत. आणि इथून पुढे आमच्या बहिणींसाठी भैया खूप काही काम करतील आणि इथून मागं केलेले पण आहेत. आमच्या भैयांना आमच्या बहिणींचा सगळ्यांचा आशीर्वाद नेहमी त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
विश्वास जुना
संग्राम भैया पुन्हा,
विश्वास जुना नगर का नेता कैसा हो,
संग्राम भैया पुन्हा, संग्राम भैया जैसा हो,
नगर का मंत्री कैसा हो,
संग्राम भैया जैसा हो,
संग्राम भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी आपल्या तमाम अहिल्यानगरवासियांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो का त्यांनी या ठिकाणी हिंदुत्वाचा अजेंडा असलेले आमचे उमेदवार महायुतीचे संग्राम भाई जगताप यांना तमाम आपल्या नगरकरांनी या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी निवडून निवडून दिलेलं आहे. आणि निश्चितपणानं हे जे चाळीस हजाराची जी लीडची जी भेट आहे, निश्चितपणानं विकास कामाच्या माध्यमातून आपल्या नगरकरांना येणाऱ्या पाच वर्षामध्ये केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदी असतील, त्याचबरोबर आमचे लाडके देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांनी ही जी ताकद आमच्या उमेदवाराला पाठीशी दिली, त्यामुळे या नगर शहरामध्ये या एवढ्या मताधिक्यानं आज संग्राम भैया निवडून निवडून आलेले आहेत. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती सर्व सरकारमध्ये त्यांना निश्चितपणे नामदारपदी निवड होईल अशीच मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की संग्राम भाऊंनी पण या ठिकाणी लाल दिवा घेऊन यावा, जेणेकरून नगरच्या जनतेचा जो स्वप्न राहिलेलं आहे ते या ठिकाणी पूर्ण होईल. निश्चितपणानं आज आपण पाहतोय बोला तुम्ही.
तर तुमची जी लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीणला काय आहे तुमचं सांगणं?
आज निश्चितपणे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या ज्या लाखो लाडक्या बहिणी आहेत त्यांनी आमच्या जो विश्वास दिला आहे त्यामुळंच हा विजयाचा जो गुलाल आहे तो आमच्या सगळ्या बहिणींना मी या ठिकाणी देतो, कारण की याचा मान जो आहे तो आमच्या लाडक्या बहिणींना आहे. कारण की बहिणींनी या ठिकाणी आम्हाला महायुतीला जी ताकद दिली त्यामुळे आमचे सर्व सर्व बंधू आणि माता भगिनी या ठिकाणी आम्हाला जे जे उमेदवार दिले भारतीय जनता पार्टीने, शिवसेना महायुतीने जेवढे उमेदवार दिले त्यापैकी जवळजवळ आज आपण पाहिलं तर दोनशे वीसच्या पुढे आज आपण भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचा उमे-, निवडणूक उमेदवार या ठिकाणी निवडून आले. आणि निश्चितपणे नगरमध्ये पाहिलं गेलं तर आज मोठे मोठे रती महारथी पण या ठिकाणी इलेक्शनमध्ये आपण पाहिले की पराजित झाले. तर निश्चितपणानं यापुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार या नगर जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं चांगलं काम करून दाखवेल एवढ्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रथम मी नगरकरांचे आभार मानतो, ज्यांनी संग्राम भैयांना जे मतदानारूपी आशीर्वाद दिले, सर्वांचे मी आभार मानतो.
अभिषेक बाळासाहेब कळमकर त्र्याहत्तर हजार दोनशे सत्तेचाळीस seven three two four seven.
आणि सत्याचा नेहमी विजय होत असतो.
Umashankar Shyambabu Yadav दोनशे बावन्न टू फाईव्ह टू.
लोक किती ओरडू, जे सत्य असतो तो सत्यच असतो, त्याचा विजय निश्चित होतो.
सचिन चंद्रभान डफळ एक हजार सहासष्ट वन झिरो सिक्स सिक्स.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा,
तीनशे सात थ्री झिरो सेवन
संग्राम भैया जैसा हो,
five two eight
संग्राम भैया जैसा हो,
नऊशे एकोणपन्नास फोर फोर नाईन.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा,
कळमकर एकशे चौऱ्याऐंशी वन एट फोर.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
प्रथमतः संग्राम भाईंचं मी अभिनंदन करतो, सलग तिसऱ्यांदा निवड झाली. तसंच सर्व नगरकरांचे पण आभार मानतो. महाराष्ट्रात अहिल्यानगरची निवडणूक अशी झाली नाही तर कोणता मोठा नेता आला ना कोणतं काय आला आपल्या सभेला, ना संग्राम भाईंनी कोणती सभा घेतली ना काही. फक्त जे काही निवडणूक झाली ती फक्त संग्राम भाईंनी केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यावर झाली. आणि संग्राम भाईंच्या मागे जी तरुणांची फळी आहे ह्या फळीने टोटल सर्व काम केलेलं आहे. याच्यामुळे संग्राम भाईंचा विजय हा निश्चित होता. फक्त विरोधकांनी काय केलं, थोडंसं नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला किंवा संग्राम भाईंचं असं, संग्राम भाईंचं तसं, हे मतं पाडणार नाही, ते मतं पाडणार नाही, असं काहीही नाही. संपूर्ण नगरकरांचा काळजाचा हृदयाचा ठोका म्हणजे संग्राम भैया. त्याच्यामुळे इथं कोणतंही काही कोणाचं चालणार नाही. इथं फक्त एकच विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
विश्वास जुना.
माझं नाव साहेबराव शंकर काते, राहणार लालटाकी, भारतपूर कॉलनी, दहा नंबर वार्ड. मी भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष, अनुसूचित जाती जमातीचा महायुतीचा कार्यकर्ता. आमचे लाडके नेते संग्राम भैया जगताप साहेब हे दोन वेळेस नगर शहरामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत, निवडून आलेले आहेत. नगर शहरामध्ये जे काम याच्या आधीच्या आमदार खासदारांनी केलं नाही, ते काम संग्राम भैया जगताप साहेबांनी केलेलं आहे. आणि संग्राम भैया जगताप साहेबाला नगर शहराची पावती म्हणून आज या ठिकाणी रेणुका माता मंदिर एम I D C या ठिकाणी तेवीस तारखेला मत मोजणीच्या वेळेस विजय केलेला आहे नगरकरांनी. नगरकरांना माहित आहे की संग्राम जगताप साहेबांमुळं आणि आमदार संग्राम भैया जगताप दुसरा पर्याय कोणताच नव्हता. कोणतेही आमदार आज नगर शहरामध्ये चार पाच वेळेस याच्या आधी बी आमदार झाले, परंतु त्या आमदारांनी नगर शहराचा विकास केलेला नाही. आणि संग्राम भैयांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून ती दिलेली आहे. संग्राम भैया जगताप साहेबांना नगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ही पावती आज डिक्लेअर केलेली आहे. आणि अन्नधान्य नागरिक पुरवठा मंत्री संग्राम भैया जगताप साहेब राहणार आहे. संग्राम भैया जगताप साहेबांना दिव्याची गाडी नगर जिल्ह्यामधून मिळणार आहे आणि महायुतीचे सरकार आलेलं आहे, हे डिक्लेअर केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय श्रीराम. मी नितीन जमदाडे भिंगारकर. आज जे काय भिंगारमध्ये काम झालेलं आहे त्याची पावती आम्ही पूर्ण भिंगारकरांनी मिळून संग्राम भैयांना दिलेली आहे. आमचा विश्वास जुनाच होता आणि संग्राम भैया पुन्हाच आलेले आहे. जय श्रीराम, जय भीम.
हा जो विजय आहे आजचा, ह्यो विकासाच्या मुद्द्यावर झालेला आहे. आणि ही जी निवडणूक आहे ही बाईंनी नसून ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि जे काही आहेत ना हे बाकीचे, यांनी परत पुढचे ना तोंड वरती काढायचं नाही. इथं फक्त भाईयांचा विषय आहे. त्याच्यामुळे बाकीचं काही सांगायची गरज नाहीये. विकासावर निवडणूक लढवलेली आम्ही. ही दहशत, ताबेमारी हे विषय सगळे बंद करून टाका. तुम्ही काहीतरी विकासावर बोला. तुमचा विकास काय आहे? इकडे खड्डे पडले, तिकडे खड्डे पडले, हे विषय सोडून द्या तुम्ही. आणि हे काम होणार आहे. जनतेने एकच विनंती, यांच्यावर काही विश्वास ठेवू नका. हे निवडणूक भाईयांची आहे आणि इथून पुढे भाईच निवडून येणार आहे. आणि पुढच्या वेळेस परत यांना कोणी फॉर्म बी भरायचा विचार करायचा नाही. पुढच्या वेळेस यांना परत फॉर्म जे ते मागे गेल ना त्या टायमाला आपलं फॉर्म माघारी घ्यायचं आणि घरी बसायचं आणि फक्त भाईयांना मतदान करायला जायचं. विरोधकांना बी सांगतोय मी हेच.